श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आंघोळ न करता तुळशीच्या झाडाला स्पर्शही करू नये अथवा तिची पाने तोडू नये. असे केल्याने तुळशीची पाने पूजा करताना देवाकडून स्वीकारली जात नाही, त्यामुळे पूजेचे इच्छित फळ प्राप्त होत नाही. सूर्यास्तानंतर तुळशीचे पाने तोडू नये. सूर्यास्तानंतर तुळशीचे पाने तोडल्यामुळे तुळशीचा व माता लक्ष्मीचा अनादर समजला जातो. तुळशीच्या जीर्ण झालेल्या सुक्या पानाला फेकून देऊ नका. त्यांना स्वच्छ करून तुळशीखाली मातीत खत म्हणून मिश्रित करा. तुळशीची सुकलेले झाड घरात ठेवू नका, जे घरातील सदस्यांच्या दुर्भाग्याला कारणीभूत ठरते. तुळशीचे झाड दक्षिण पूर्व दिशेला ठेवू नका, कारण ती दिशा अग्नीची दिशा मानली जाते. तुळशीला जमिनीमध्ये लावू नका. तुळशीचे झाड हे कुंडीमध्ये लावले तर अतिउत्तम राहते. तुळस कुंडीत लावत असताना तुळशीचे झाड कोणत्याही प्रकारचे काटेरी झाडासोबत लावू नका. कधीही तुळशीचे पाने चाकू, कैची अथवा नखे यांच्या साहाय्याने तोडू नका, कारण बोटाने तोडलेली पाने पूजेसाठी शुभ समजली जातात. गरज नसताना उगीचच तुळशीचे पाने कधीही तोडू नये. धर्मशास्त्रात ह्या गोष्टींचा विरोध केलेला आहे. केवळ धार्मिक व स्वास्थ्याच्या कारणासाठीच तुळशीचे पाने तोडावीत अथवा तोडू नये. घरात तुळशीचे झाड असेल तर त्याला अंधारट जागेत ठेवू नये. कधीही त्याच्यावर सूर्यप्रकाश येईल अशा जागेत तुळशीचे झाडे ठेवावे. संध्याकाळ होताच तुळशीच्या झाडासमोर एक तरी दिवा लावावा, कारण तुळशीच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. तुम्हाला रोज तुळशीला दिवा लावणं जमत नसेल तर आठवड्यातून एक दिवस तरी तुळशीला हा दिवा लावत चला. कधीही रविवारच्या दिवशी तुळशीला पाणी वाहू नये व तिची पाने तोडू नये. असे करणे अशुभ मानले जाते. तुळशीचे झाड लावा हे अतिशय शुभ कार्य आहे. लागवड करणाऱ्याला मोठा फायदा होतो, Laxmi प्रसन्न होते. तुळशीचे दागिने घाला. तुळशीच्या मण्यापासून बनवलेली माळ आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते आणि नशीब सुधारण्यासाठीही मदत होत करते. रोज तुळशीजवळ तुपाचा दिवा लावला तर कधीही चांगले राहते. तुपाचा जमत नसेल तर तुम्ही तेलाचाही दिवा रोज लावला तर अधिक चांगले. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.